स्वारगेट इथे बस स्थानकामध्ये 26 वर्षीय तरुणीवर झालेल्या अत्याचार प्रकरणात आता रोज नवनवे खुलासे होत आहेत. त्यातच आरोपी dattatray gade याने केलेले दावे पूर्णपणे खोटे ठरलेले आहेत. पहिला दावा, तरुणीला संबंध ठेवायला 7,500 रुपये ट्रान्सफर केले. समोर आलेलं सत्य, 3 महिन्यापासून आरोपी गाडेच्या बँक अकाउंटवर फक्त 239 रुपये जमा आहे. त्यामुळे त्याने कुठून आणि कसे पैसे ट्रान्सफर केले हाच प्रश्न आहे. दुसरा दावा, तरुणीशी फोनवरून कॉन्टॅक्टमध्ये होतो. समोर आलेलं सत्य, आरोपी गाडेच्या मोबाईलची तांत्रिक तपासणी करण्यात आली. यात पीडित तरुणी आणि गाडे एकमेकांच्या संपर्कात नसल्याचं उघडकीस आलंय. गाडे वापरत असलेला मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतला होता. तिसरा दावा, मी समलैंगिक, लैंगिक क्षमता कमी. समोर आलेलं सत्य, या संदर्भात त्याची वैद्यकीय चाचणी करण्यात आली असून त्याची लैंगिक क्षमता चाचणी पॉझिटिव्ह आली आहे. आरोपी विवाहबद्ध असून त्याला अपत्य असल्यामुळे या दाव्यावर शंका उपस्थित करण्यात आली होती. त्यामुळे या प्रकरणामध्ये आरोपी दत्तात्रय गाडेने केलेले सगळे दावे खोटे ठरायला सुरुवात झाली आहे. दरम्यान पोलिसांनी शिवशाही बस फॉरेन्सिक लॅबकडे पाठवली असून गाडेविरोधात भक्कम पुरावे गोळा करण्याचं काम सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तूर्तास या बातमीत इतकंच.